sarvpitri अमावस्येला मोक्षदायिनी असेही म्हटले जाते. तर आज आपण sarvpitri अमावस्येच्या दिवशी काहीच नाही केले तरी चालेल, पण इथे अर्पण करा चिमूटभर काळे तीळ, असं मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच टायटल दिलेलं आहे. तर ते कुठे करायचं आहे आपण लगेच थोडक्यात माहिती सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. कितीही पिढ्यांचा हा आपला पितृदोष असेल तर याने नष्ट होणार आहे. तर मी जास्त फाफट पसारा किंवा बडबड करत न बसता मी तुम्हाला पटकन सांगत आहे की हे चिमूटभर तीळ कुठे सोडायचे आहेत. त्यामुळे आपल्याला सर्व संकटापासून मुक्ती मिळेल. sarvpitri अमावस्येच्या दिवशी या पितृपक्षातील हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही हे हा विधी नक्की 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 करा. कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे येतात आपल्याकडं, त्या पितरांना जर आपण तृप्त केलं नाही तर त्याचे खूप भयंकर असे त्रास आपण सहन करत असतो. पण ते आपल्याला जाणवतही नाहीत आणि जाणवले तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर असं मित्रांनो करू नका. या पितृपक्षामध्ये तुम्ही काहीच नाही जमलं करायला तर ह्या काळ्या तिळाचा नक्की उपाय करून पहा, तुम्हाला फरक जाणवेल. तर इथे आपण जर तुम्हाला या पितृपक्षामध्ये तिळाचाही जर काही करता आलं नाही तर नक्की dahi bhat तरी आपल्या घरावरती ठेवा, कारण त्याने पित्र आपले तृप्त होतात. बरं, आपण इथे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्याचा व्हिडिओ वेगळा आहे dahi भाताचा, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. तर इथे आपण बघणार आहोत काळ्या तिळाचा. तुमचा वेळ न घेता मी इथे माहिती तुम्हाला सांगून देत आहे. तर हे काळे तीळ आहेत ते दक्षिण दिशेला तोंड करून हे दोन्ही हाताने अर्पण करायचे आहेत. ते तुम्ही चमचाभर घ्या किंवा चिमूटभर घ्या, पण ते दोन्ही हाताने असं घेऊन ते अर्पण करायचे आहेत दक्षिण दिशेला तोंड करून, कारण ही यमाची दिशा आहे. कारण हा प्रवास हा कायम माणसाच्या मृत्यूनंतरही चालूच राहतो, त्यामुळे यमदेवता आणि इतर देवताही प्रसन्न होतात आणि आपल्याला खूप आशीर्वाद भरभरून देऊन जातात. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for my watching videos. तुमचा एक स सबस्क्राईब हा मला पुढे जाण्याची खूप प्रेरणा देतो.